नमस्कार मित्रांनो, दिल्ली बॉम्बस्फोटाचा मुहूर्त कोणता होता याची चर्चा सुरू झालेली आहे, कारण परवा झाला तो अपघात होता. आता जे चित्र समोर होत येतंय की RDX जमवण्याचं काम, सॉरी अमोनियम नायट्रेट जमवण्याचं काम 2 वर्षापासून सुरू होतं. याचा अर्थ कोणती तरी मोठी घटना घडवायचा या दहशतवाद्यांचा डाव होता. हे जे सांगणं आहे ते मला पटत नाहीये, कारण हे परस्पर विरोधातलं वक्तव्य आहे. आज TV चॅनलवर दाखवण्यात आलं. अर्थात मी त्यांना दोष देणार नाही, वेगवेगळे लोक आपला अंदाज व्यक्त करत असतात, तपासातनं काही गोष्टी पुढे येतात, ते धागेदोरे एकमेकांना समोर येत असताना ते जुळवायचं काम सुरू असतं. आणि बातमी अशी आली की ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान जैश ए मोहम्मदच्या कार्यालयावर, मरकज त्यांचा आहे, त्याच्यावर हल्ला केल्यामुळे आणि त्यांचं नुकसान केल्यामुळे त्याचा बदला घेण्यासाठी हे सगळं योजलं गेलं होतं. मला त्यावर विश्वास वाटत नाही, कारण जर 2 वर्ष तयारी होती तर ऑपरेशन सिंदूर हे मे 2025 मधल्या घटनेच्या आधारावर हा हल्ला करण्याचं प्रयोजन कळत नाही. आणि जैश ए मोहम्मदवर हल्ला केला तर त्याचा बदला घेण्यासाठी नेमका कुठे हल्ला करायचा होता ही गोष्ट ही शोधून काढावी लागेल. पण दुसरी एक गोष्ट समोर येताना दिसते ती म्हणजे पुढचा महिना डिसेंबर ते जानेवारी हा कालखंड खूप महत्त्वाचा आहे. जसे म्हटलं की बिहार निवडणुकांच्या निकालानंतर ही गोष्ट स्पष्ट होणार आहे की भारत आणि अमेरिका यांच्यातल्या व्यापारी करार पूर्णत्वाला जाणार आहे का. या व्यापारी करारात जे काही मतभेदाचे मुद्दे होते ते बऱ्यापैकी सुटलेले आहेत अशी बातमी सगळीकडनं येते. कृषी क्षेत्रावर भारत अमेरिकेतल्या काही उत्पादनांना आयातीला परवानगी देणार आहे आणि तसं जर असेल तर बिहारच्या निवडणुका मध्ये येतात, कारण यातला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एथेनॉल किंवा एथेनॉलसाठी लागणारं कच्चा माल म्हणजे जो मका आणि इतर गोष्टी आहेत ज्या अमेरिकेकडनं आयात कराव्यात असं अमेरिकेचं म्हणणं होतं, कारण भारतापेक्षा स्वस्त दरात आपण अमेरिकेतनं आयात करू शकतो. पण एथेनॉल निर्मितीचं बिहार हे एक महत्त्वाचं केंद्र असल्यामुळे या निर्णयाचा बिहारच्या निवडणुकांवर विपरीत परिणाम होईल आणि त्यामुळे अशा काही गोष्टींना भारत तयार नव्हता. 14 नोव्हेंबरला सत्य काय आहे ती समोर येणार आहे. त्याच्यानंतरच्या आठवडा 2 आठवड्यामध्ये जर भारत आणि अमेरिका व्यापार करार स्वाक्षऱ्या झाल्या तर मग डोनाल्ड ट्रम्प यांचा भारतात येण्याचा मार्ग मोकळा होतो.
ते कधी येणार याच्याबाबत आत्ता कोणालाही कल्पना नाही, पण ते स्वतः म्हणले की ते पुढच्या वर्षी भारताला भेट देऊ शकतात. पुढच्या वर्षातली सगळ्यात महत्त्वाची घटना कुठली आहे तर ती प्रजासत्ताक दिन 26 जानेवारीला जर ट्रम्प प्रमुख पाहुणे म्हणून आले. तसे म्हटलं होतं बराक ओबामाही आले होते आणि ट्रम्प कायम स्वतःची तुलना बराक ओबामांशी करतात आणि बराक ओबामांना जो थाट, जे स्वागत झालं ते आपल्यालाही व्हायला पाहिजे, आपल्याला त्याच्याहून मोठं, त्याच्याहून जास्त स्वागत आपलं व्हायला पाहिजे अशी त्यांची इच्छा असते. आणि त्याच्यामुळे 26 जानेवारीला जर डोनाल्ड ट्रम्प येणार असतील आणि त्याच आसपास जर क्वाडची बैठक पार पडणार असेल तर याचा अर्थ ट्रम्पच्या जोडीला ऑस्ट्रेलिया आणि जपान दोन्ही देशाचे पंतप्रधान भारतात येऊ शकतात. हा खूप मोठा कार्यक्रम, खूप मोठा इव्हेंट होऊ शकेल. त्याच्या आधी पुढच्या महिन्यात जसंही म्हटलं की आता तरी स्पष्ट दिसतंय की व्लादिमीर पुतीन भारतात येणार आहेत. त्यांची भारत भेटीची तारीखही नक्की झालेली आहे. 5-6 डिसेंबरला ते भारतात असणार आहेत. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू हे देखील भारतात येणार आहेत, ही गोष्ट देखील स्पष्ट झालेली आहे. त्याच्यामध्ये संसदेचं अधिवेशन आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका, तुम्ही म्हणाल मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका कुठून आणल्या, कारण हे सगळे जागतिक नेते भारतात भेट देणार असताना त्यातले काही नेते तरी मुंबईला येतील हे खात्रीशीररित्या आपण सांगू शकतो, कारण मुंबई आज एका प्रकारे देशाच्या आर्थिक विकासाचं इंजिन झालेलं आहे आणि त्यामुळे हे नेते मुंबईत आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर देशामध्ये काही बॉम्बस्फोट झाला, काही मोठा घातपात झाला तर मग भारत पाकिस्तानच्या मागे जाईल, एक छोटेखानी का होईना युद्ध होईल आणि मग हा जो सगळा मोठा परदेशी नेत्यांच्या, मोठ्या नेत्यांच्या भारत भेटीचा आणि मोठ्या करारमदारांचा नवीन जी रचना अस्तित्वात येणार आहे त्याच्याबाबतच्या सगळ्या उत्साहावर विरजण पडेल, त्या गोष्टी पुढे ढकलल्या जातील. मला कल्पना आहे मी जेव्हा अशा प्रकारचा व्हिडिओ करत असेल तेव्हा अनेक लोकांच्या प्रतिक्रिया येऊ शकतात की कशाला पर्वा करायची ट्रम्पच्या भेटीची किंवा पुतीनच्या भेटीची, सरळ ऑपरेशन सिंदूर करून टाका, पाकिस्तानला चेचून टाका, पाकिस्तानला ठोकून काढा. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या प्रतिक्रिया व्हिडिओवर देणं सोपं असतं, पण ते देशाच्या परराष्ट्र धोरणाची, देशाच्या संरक्षण धोरणाची सूत्र ज्यांच्याकडे आहेत त्यांना मोजून मापून विचार करावा लागतो. पण चांगली गोष्ट आहे की हे सगळे लोक जोखीम घेणारे रिस्क टेकर आहेत आणि हे आपल्याला मागे सर्जिकल स्ट्राईकच्या वेळेलाही दिसलेलं आहे. एरियल अटॅक केले बालाकोटला तेव्हाही दिसलं आहे आणि ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यानही दिसलेलं आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्पष्टपणे सांगितलंय जे जे कोणी जबाबदार आहेत दहशतवादी हल्ल्यांना त्यांना सोडलं जाणार नाही. आणि त्यामुळे भारत कुठेही प्रतिहल्ला करताना हयगय करणार नाही, फक्त त्याचा जो मुहूर्त आहे तो मुहूर्त अशा प्रकारे शोधून काढला जाईल की ज्याच्यामुळे काय म्हणतात ना, साप पण मरेल आणि काठी पण तुटणार नाही. कारण आपल्याला पाकिस्तानच्या नादाला किती काळ लागायचं आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. आपल्याला पुढेही जायचं आहे, पण पाकिस्तान जो आपल्याला पायात पाय घालून पाडायचा प्रयत्न करतोय त्याला कुठेतरी थांबवायचा हा आपला अजेंडा असणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर हा तपास अधिक वेगाने कशा प्रकारे पुढे जाता येईल, आज अनेक TV चॅनलनी अशी बातमी दाखवली की या हल्ल्याचं काही तुर्कीशी पण काही कनेक्शन आहे का, कारण हे जे सगळे डॉक्टर होते ज्यांचं इनडॉक्ट्रिनेशन झालं, ज्यांच्या मनात हे सगळ्या जिहादी विचार भरवण्याचे जे सगळा कार्यक्रम सुरू होता युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून, कारण हे सगळं अल फलाह हॉस्पिटलच्या माध्यमातून हे सगळे काम करत होते आणि हॉस्पिटलसाठी किंवा इतर कुठल्या संस्थांसाठी अशा प्रकारची रसायनं आणणं, त्याची फारशी तपासणी, त्याची चेकिंग होत नाही, कारण त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी लागतात आणि त्यामुळे या आडून जे सगळे करत होते त्या सगळ्यांचं पूर्ण नेटवर्क उद्ध्वस्त करणं आजच्या घडीला आवश्यक आहे. आणखीन एक बातमी आहे की साधारणतः 300 किलो अजूनही अमोनियम नायट्रेट त्याचं मिसिंग आहे. ते कोणाकडे आहे, कशा प्रकारे त्याचा शोध घेणं आवश्यक आहे. या कटात सहभागी असलेले आणखीन किती डॉक्टर आहेत त्यांचाही तपास घेणं आवश्यक आहे. अमोनियम नायट्रेट हा तसा असे म्हटलं की युरिया आणि इतर खतात वापरला जाणारा पदार्थ आहे, पण त्याचा स्फोटक म्हणून वापर करायचा असेल तर त्याचं मिश्रण करावं लागतं. या सगळ्याचं काम ज्यांना जमतं अशा लोकांची संख्या कमी असते. ते केल्यावर त्याला IED म्हणजे रिमोट कंट्रोलद्वारे किंवा दूर ठिकाणून तो बॉम्बस्फोट घडवून आणण्याचं, त्याच्यासाठी ज्यांना प्रशिक्षण झाले असतं, कारण हे प्रशिक्षण मुख्यतः पाकिस्तानात नेऊन किंवा देशाबाहेर नेऊन हे प्रशिक्षण केलं जातं, त्यांची संख्या आणखी कमी असते. आणि त्यामुळे हे कच्चे दुवे आपण जर हेरले आणि ते तपासायला सुरुवात केली तर ही गोष्ट महत्वाची. मी मुहूर्त अशासाठी महत्व विचारलं कारण जसंही म्हटलं की या त्यांचा हल्ल्याचा उद्देश हा काही जण म्हणतात आज 26 जानेवारीला लाल किल्ल्याच्या परिसरात बॉम्बस्फोट करण्याचा उद्देश होता, असू शकतो, कारण 26 जानेवारीला खरं तर संचलन आहे ते कर्तव्य पथावर आहे. 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरून आपण ध्वजारोहण करतो, पण 26 जानेवारीला कर्तव्य पथावर संचालन असतं, तिथे लाल किल्ल्याच्या परिसरात तिथे ध्वजवंदन असतं आणि त्यामुळे तिथे जर काही करायचं असेल तर सुरक्षा भेदून हे करणं अवघड असलं तरी तो प्रयत्न चालू होता का, म्हणून म्हटलं की या अनेक अंगांनी या सगळ्या घटनांकडे बघायला पाहिजे. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा तपास करून मग योग्य वेळी या सगळ्या सूत्रधारांचा करेक्ट कार्यक्रम केला जाईल. मला खात्री आहे की याच्या मागे पाकिस्तानचं लष्कर, ISI यांचा सहभाग आहे. त्यांनी एका विशिष्ट हेतूनी हे सगळं केलेलं आहे. त्यांचा हेतू सफल होऊ न देता पण त्यांना त्यांच्या कृत्याची शिक्षा, व्याजासकट शिक्षा मिळणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे हा जो आगामी 1.5-2 महिन्याचा कालावधी आहे, याच्यात सगळे महत्त्वाचे नेते भारतात येणार आहेत आणि बऱ्याच गोष्टी भारताच्या परराष्ट्र व्यवहाराच्या दृष्टीने पुढे जाणार आहेत. तो कालखंड शांतता आणि सुरक्षित पार पडणं हे आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा.